सत्ताधारी आमदार संजय गायकवाड यांचा वाहन पोलीस कर्मचारी धुतानाचा व्हिडिओ माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी व्हायरल केला आहे. कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, पोलीस शर्म करो, अशा प्रकारचा टोमणा त्यांनी या व्हिडिओच्या प्रतिक्रियेमध्ये टाकलेला आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी आमदार संजय गायकवाड स्वतः आहे, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत.
गणेश,
आमदार साहेब, आपला जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्याच्यावर कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, पोलीस जरा शर्म करो, अशा प्रकारचा टोमणा माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी लावलेला आहे. काय नेमका हा प्रकार होता?
पोलिसांनी शर्म करावा असं काही घडलेलं नाही आहे. मी परवा काल रात्री संभाजीनगरवरून रात्री दोन अडीच वाजता आलो आणि शहरामध्ये सकाळी सहा सात वाजता महापुरुषांचे बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि बाजीप्रभू देशपांडे यांचे पुतळे उतरणार होते. आणि मला सकाळी पाच वाजता त्या ड्रायव्हरचा फोन आला की सिल्लोडमध्ये आम्हाला काही प्रॉब्लेम आला, गाडी काही जाऊ देत नाही आहे. मग मी फोन करून ट्राय करायचा प्रयत्न केला, पण मला फोनवर कोणी मिळालं नाही एवढ्या सकाळी. मग मी स्वतः गाडी काढली आणि एक सा सत्तर ऐंशी किलोमीटर मी गेलो आणि त्या लोकांना घेऊन आलो. मग तोपर्यंत या सगळ्या लोकांना कळलं की आम आमदारसाहेब एकटेच त्या ठिकाणी गेले. मग यांनी मला पिकअप करायला हे धाड नाक्यापर्यंत पोचले. येण्यापूर्वी त्याने तिकडे काहीतरी कचरा बचरा नाश्ता केला आणि तो जो काही कर्मचारी आहे तोसुद्धा काल शेगावला त्याच्या वॉरंटच्या केसमध्ये कोर्टामध्ये हजर झाला होता. तो पण रात्री उशिरा म्हणून त्याला काही ॲसिडिटी वगैरे झाली आणि मग तो गाडीमध्ये बसला माझ्या सीटच्या मागे आणि आम्ही एक किलोमीटर पुढे गेल्याबरोबर त्याने उलटी केली. उलटी केली तर त्याने त्या सीटवर केली, समोरच्या एकदम त्यांना भरून आला आणि ती माझ्या अंगावर पण टाक केली मी समोर बसलेला असताना. मी म्हटलं एकदम काय झालं? तर मग त्यांनी काय केलं, त्याला परत उलटीचा जोराचा हे आला, त्याने मुंडकं बाहेर काढलं आणि गाडीच्या बाहेर त्याने ती उलटी केली. आणि उलटी केल्यानंतर आम्ही ऑफिसला आलो, मी वर चढलो, सगळं ते स्वच्छ केलं आणि घरून दुसरे कपडे बोलवले. मग जो ड्रायव्हर होता आमचा, त्या ड्रायव्हरने त्याला म्हटलं की हे बघ, तू गाडी घाण केली, सगळं घाणी वास येऊन राहिलेला आहे, तू गाडी साफ करून दे. आणि मग त्यांच्यात थोडीशी वादावाद झाली. त्यामुळे ड्रायव्हर बोलला, तो अडून बसला, मी साफ करणार नाही, तू तुझं जेवढं तू खराब केलं तेवढं पुस, बाकी मी धुईल म्हणून. आणि मग जेवढं त्याच्या वॉमिटिंगने गाडी खराब झाली तेवढीच त्यांनी पुसली.
असं राजकारण करणं योग्य आहे का? काय वाटतं? हे जे म प्रकार व्हिडिओ टाकला गेला आणि राजकारण करण्यात येत आहे, असं हे योग्य आहे का?
त्या माजी आमदाराचा धंदाच होता असा. मागच्या वेळेला जो आमदार होता तेव्हा तो ट्रॅफिकवाले पोलीसवाले असले की त्यांचे खिचे जमायचा, किती पैसे आणले कमवून तुम्ही, किती कमाई केली, किती हप्ते आणले दाखवा मला. तर हा पोलिसांच्या विरोधामध्ये हा नेहमी आमदार असताना पणच राहायचा, अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तसंच राहायचा, त्याच्यामुळे त्याची ती सवय. पण त्यांनी व्हिडिओ दाखवायचा तर माझ्या चांगल्या कामाचा पण दाखवायला पाहिजे. आमच्या जिल्ह्यामध्ये चांगलं पोलीस काम करतात, त्यांना मेडल मिळतात, त्यांचे दाखवायला पाहिजे. अशी एखादी घटना पाहिल्यानंतर तिची शहानिशा केली पाहिजे की याच्यामध्ये वास्तव काय आहे. मग काही कोणालाही बदनाम करायकरता करणं हे बरोबर नाही.
माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ असाही आरोप करते की तुम्ही जे विकास केला आहे ते पोकळ केलं आहे आणि हे जे पुतळे उद्घाटनासाठी मुख्यमंत्री येत आहे त्यांनी श्वेतपत्रिका काढण्यासाठी मागणी केली आहे.
त्याच्या मागणीला आम्ही केराची टोपली दाखवतो. आम्ही अशा काही टापटूट आमदार आम्ही काही मोजत नाही, ज्याचा ज्याचा विकासाचा काही संबंधच नाही आहे. त्याचा पाच वर्षात मला एक काम दाखवा, मी पाच हजार कामं दाखवतो, पाच हजार कामं दाखवतो मी, पाच हजार. आणि दोन आठवड्यापूर्वीच मी या सगळ्या कामांचं स्ट्रक्चर ऑडिट करण्याकरता चीफ सेक्रेटरीला स्वतः मी पत्र दिलेलं आहे की माझे कामं ही दर्जेदार असली पाहिजे आणि जे कामं मी आज उभी केली मला विश्वास आहे त्यातली जी कामं देखणी आहेत ही चंद्र आणि सूर्य असेपर्यंत ती कामं राहणार आहे, हीच त्याची गॅरंटी आहे. कोणाची श्वेतपत्रिका काढायची मला आवश्यकता नाही.
छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्यावरून प्रतिक्रिया येत आहे, राजकारण होतं आहे, आपल्याकडे एवढे मोठे पुतळे लावण्यात आले, दुर्दैवाने म्हणजे नाईलाज जर एखादा पुतळा पडला तर मग त्याला जबाबदार कोण, कसं आपण याचं संरक्षण करणार?
पहिली गोष्ट, मालवणमध्ये जी घटना घडली ती दुर्दैवी घटना आहे, पण त्या दुर्दैवी घटनेवरून जे राजकारण विरोधी पक्षाने केलं तेही दुर्दैवी आहे. सरकार काय करणार आहे? सरकारने एखाद्या कामाकरता पैसे दिले तर त्याची अंमलबजावणी कोणी करायची असते? स्थानिक यंत्रणा आहे. मग तो तिथला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, तो डेप्युटी इंजिनियर, तो तिथला काय शाखा अभियंता असेल, यांनी ते काम चांगलं करून घ्यायची जबाबदारी असते नियमामध्ये बसून. आता जर मग त्यांनी हलगर्जीपणा केला असेल तर कारवाई त्यांच्यावर व्हायला पाहिजे, सरकारने त्यांच्यावर करावी. पण सरकारला डायरेक्ट आरोपीच्या कठड्यामध्ये उभं करणं हा तर म्हणजे एकदा गधे गधेपणाच आहे. आणि म्हणून निवडणूक तोंडावर असल्यामुळे कुठल्याही कुठल्या नावाचा इश्यू करायचा आणि त्याच्याबद्दल लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा हा विरोधी पक्षाने धंदा लावलेला आहे. त्यांना माहीत आहे पुढची दहीहंडी भाजप शिवसेनेचीच फुटणार आहे, त्याच्यामुळे हे तसे आरोप करतात. राहिला विषय बुलढाण्यातल्या स्मारकांचा विषय की पुतळा पडेल का, मी सांगितले सूर्य तारे जन्म असे चंद्र सूर्य असेपर्यंत बुलढाण्यातल्या पुतळ्याला धक्का लागू शकत नाही, त्याच्यामुळे कोणाला काळजी करायची गरज नाही. आणि दुर्दैवानं समजा असं काही झालंच तर जबाबदार मी राहील.
एक शेवटचा प्रश्न, आता काही महिन्यातच विधानसभा येऊन ठेपली आहे, तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली आहे, कितीचा लीड लागेल तुम्हाला काय वाटतं?
नाही, असं नसते. आता निवडणुकीमध्ये आपण लढाव, कोण उमेदवार कसा पुढे येईल, तर तसं तर मी या विधानसभेत आतापर्यंत जातीवादावर निवडणुका झाल्या, पण मला अभिमान आहे, समाधान आहे की मी या विधानसभेतला जात फॅक्टर खतम केला. मी मानव आणि विकास या नावाखाली सगळी जनता एकत्र आली, सगळे धर्म एकत्र आणले आणि आज तुम्ही पाहताय की सगळे धर्म सगळ्या धर्मांच्यामध्ये एकत्रितपणे काम करून राहिलेले आहेत. आज मुस्लिम पण सांगतात, मागासवर्गीय पण सांगतात, सगळे सांगतात आम्ही असा आमदार पाहिला नाही आणि एवढी कामं आम्ही कधी पाहिली नाही, कोणी केली नाही, आमच्या भावना कोणी जपल्या नाही. त्याच्यामुळे माझ्यासमोर विरोधामध्ये कोणी लढाई करता टिकेल मला असं वाटत नाही.
तर हे होते आमदार संजय गायकवाड यांनी विविध प्रश्नावर उत्तरे दिलेली आहेत. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.